आपल्या नारायणी जैन हिअरिंग न्यूजच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. मला बी इंग्लिश यायला लागली. आपण रक्तदान शिबिर ठेवलंय त्याबद्दल शेळके डॉक्टर साहेब आणि तुमच्या टीमचं खरोखर मनापासून आभार आहे, धन्यवाद आहे. कारण रक्त खूप गरजेचं आहे, पण नेमकंच माझ्याजवळ नाही, नाही तर मी दणा दणा दोन चार बाटल्या दिल्या. ज्यांजवळ आहे ते द्या काना काना जरा सगळेजण, गरजेचं आहे. एखादा कोणाचा तरी जीव वाचणार आहे. आपण केलेल्या रक्तदानामुळं कोणाला तरी जीव वाचणार आहे, कोणाला तरी ते आवश्यक लागणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी ते असं म्हणण्यापेक्षा सगळ्यांनीच द्या. एक दिवस दोन दिवस सुरू आहे, एकच दिवस म्हणलं पुरं बीडच्या लोकांना इतकं सगळ्या बीडकरांना आवाहन करा, आपल्या वतीनं पण मी पण करतो की सगळ्यांनी येऊन इथं रक्तदान करा, कारण ते आवश्यक आहे. रक्ताचा तुटवडा तुटवडा झाला असं म्हणते, ते होऊ देऊ नका, सगळ्यांनी रक्तदान करा. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांना शिबिराचं आयोजन केलं त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण नारायणगाव जायला उशीर झाला, बाबाजी तिथं वाट बघायले म्हणून तिकडेही जाणं गरजेचं आहे. कारण नारायणगावाच्या कार्यक्रमाच्या मैदानाची पाणी आपल्याला करायची, काय व्यवस्था तिथे व्यवस्था कशी केली, कारण तिथं करोडोनं मराठा समाज येणार, त्यांची हरबळ नाही झाली पाहिजे, ते तडफडले नाही पाहिजे. कारण आंतरवालीत अडीच महिने तयारी केली तरी पण समाजाचे खूप हाल तिथं झाले. आपल्या मायबाप समाजानं काय हाल झाले ते नाही सांगितलं आणि कधी समाज सांगणार पण नाही. परंतु पाठीमागचा अनुभव आपल्याला प्रचंड आहे. पाठीमागं आंतरवालीत अडीच महिने तयारी केली, एकशे सत्तर एक करोड फक्त तो कार्यक्रम होता, तो कार्यक्रम नऊशे करोड आणि ते सहा करोड मराठा येणार. तिथं एकदा आवाज आला नाही तर दुसऱ्यांदा सभा घ्यावी लागली.
ए पोरा खाली बस.
एकाच मैदानावर दोनदा सभा घेतली आपण. जर इथं पण तसंच झाला, आवाज नाही आला तर तिकडचा आवाज येणार नाही, तिकडचे लोक जिकडे आवाज येतो तिकडे येतील आणि उगाच जास्तीची ढकलाढकली नको. आतापर्यंत आंदोलनाला आपण कसलंच गालबोट लागू दिलं नाही किंवा डाग सुद्धा लागलेला नाही. मुंबईपर्यंत आपण गेलो तरी पण सगळे शांततेत यश मिळून आपण वापस आलेलो.
इथं तर सहा करोड आहे. नारायणगडाच्या वरती असणाऱ्या मैदानावर बी मराठीच असणार आहेत आणि पायथ्याला सुद्धा. आसपासचा गडाच्या आसपासचा दहा ते बारा किलोमीटर व्यापून टाकणार आहेत मराठी. म्हणजे पूर्वी जशा छावण्या पडत होत्या त्यापेक्षाही भयंकर ताकदीनं मराठा समाज एकवटणार. आसपासच्या खेड्यांना सुद्धा खूप मोठी मेहनत घ्यावी लागणार. त्यामुळे मराठ्यांचा आत्ताची तयारी पाहता खेड्यापाड्याची प्रचंड तयारी. लोक गावागावात रॅल्या काढायला लागले, घरोघरी जाऊन जागृती करायला लागले की नारायणगडाकडे. आपल्या आसपासचे सगळे जिल्हे ताकदीनं कामाला लागले. पण नारायणगडावरती काय तयारी? हे बघा, मी हट्टी नाही, सभा झालीच पाहिजे, ते हट्ट घेऊन उपयोग नाही. सभा झालीच पाहिजे हट्ट झाला, पण लोकांचे हाल होतील का? लोकांना तिथली काही गैरसोय होणार नाही ना? लोकांचे हाल नाही झाले पाहिजे, ही सगळी काळजी आपल्यालाच घ्यावं लागणार. कारण गडावरती इतका समाज येणार म्हणल्याच्या नंतर बीड जिल्ह्यातल्या समाजाचंही नाव खराब नाही झालं पाहिजे आणि गडाचं पण नाही झालं पाहिजे. महाराष्ट्रातून येणारा समाज त्यांचं सुद्धा हलबल नाही झालं पाहिजे. लोक साध्या साध्या कारणाहून पडले नाही पाहिजे, कारण आई बहिणी ह्या लाखात नाही ते करोडोत येणार आहे. लेकरं आहेत, आमदाराचा वेळ राहणार आहे, दिवस पण राहणार आहे, तरी पुरणार नाही, कारण ट्रॉफिक काढायला दिवस जाणार आहे. त्यामुळे रात्री पण सगळ्या रानात गडावरती पायथ्याला सगळे लोकच असणार आहे. तर माता माऊली लेकरं आहे, गडावरती प्रचंड काटे, काट्या पण आहे आणि झुडपं पण आहे. ही सगळी साफसफाई पूर्ण करायची झाली पाहिजे. मला सांगितलेली माहिती, गड साडेतीन किलोमीटर भरतो फक्त गड. मग ही साफसफाई, त्याच्यावरती आवाजासाठी तुम्हाला फेज पाडावं लागणार, एक फेज दोन फेज असे शंभरच्या आसपास. म्हणजे कोणत्याही नियोजन केलेल्या फेजमध्ये त्रास झाला तरी तिथपर्यंत गाडी गेली पाहिजे किंवा तिथपर्यंत स्वयंसेवक गेले पाहिजे. आमचे पन्नास हजार स्वयंसेवक होते आमच्याकडे, चटणीला बी पुरले नाही आम्हाला, पूर्ण होते, मेळ सुद्धा नाही लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी सापडले, इतके गळून गेले होते लोकांना, ढकलो ढकलो, हात सुजले होते, काहीचे पाय सुजले होते, कोण कुठं बसला मेळ नाही. आमच्या तर उसात पडले, ड्रोन आणखीन सापडले, इतके मराठी ताकदीनं आलेले होते. इथं काय तयारी आहे काय नाही आपण बघितलं पाहिजे, कारण दिवस कमी हातात आहे. आणि मराठ्यांची जर एकदा रांग लागली ना तर गडावर आधी दोन दिवसच लागणार. मग तिथली व्यवस्था कशी, दवाखान्याची व्यवस्था झाली का, पाण्याची व्यवस्था झाली का, तिथली साफसफाई, सगळा आवाज सगळ्या माणसांपर्यंत जाणार का? आवाज जाणं लय गरजेचं. आवाज जर प्रत्येक माणसापर्यंत गेला तर लोक जागेवर होतात, पण आवाज जर नाही गेला, जिकडं आवाज येतो तिकडं लोकांचे लोक होतात.
मग खाली बसलेल्या लोकांना ढकलाढकली होती, कारण हे अंतरवालीत आम्ही सगळं बघितलं. त्यामुळे आपल्याला आज तिकडे जाणं बी गरजेचं आहे. आपण पण सगळे तिकडं गडाकडे चला, आपण बघूयात तिथं काय तयारी काय नाही, कारण आपली जबाबदारी आपण हे प्रत्यक्ष जाऊन बघितलं पाहिजे तिथं काय तयारी केली, काय करायची, या सगळ्या विषयावर तिथं आपण पाहणी करताना चर्चा करू, कारण तिथं काय बैठक नाही. आपण पाहणी प्रत्यक्ष करू, काय होईल, किती तयारी होईल, किती लोकांपर्यंत होईल, आता किती एकर नीट होऊ शकतं किंवा किती एकर नीट केले हेही बघणं खूप गरजेचं आहे. नऊशे एकर तर पुरत नाही, कारण तयारी बघता ते हिंगोलीने एकट्याने शहरातूनच ते दोन का काय लाख गाड्या काढल्या, म्हणजे शहरातून, आणखी जिल्ह्यातून काढायचं, म्हणजे ते एकूण सगळं आपल्याला आढावा घेणं, काय करायचे काय केलं पाहिजे. त्यामुळे गडाकडे जाणं आज खूप गरजेचं आहे. डॉक्टर साहेबांनी बोलवल्यावर आम्ही कधी पण येतो, कधी नाही म्हणतच नाही. आमचा रस्ताच पाठ झाला आहे. एक जण म्हणतो इकडून गाडी टाका, दुसरा म्हणतो नाही तिकडून गेली तरी तिथंच जाती गाडी. म्हणजे रस्ते फक्त आमच्या ड्रायव्हराच्या पाठ झाले तर सगळ्या लोकांच्या पाठ झाले. त्यामुळे दुसऱ्या वेळेस आणखीन जास्तीचा वेळ देऊन आणखीन कार्यक्रम करू. सगळ्यांना विनंती करतो आपण रक्तदान सगळ्यांनी करावं. डॉक्टर साहेबांना आणि त्यांच्या टीमला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.